गेल्या आठवड्यात मी पिंपरी चिंचवडच्या पोलीस आयुक्तांना एक पत्र पाठवलं होतं. त्या पत्रात असा उल्लेख होता की नागरिकांचं काही चुकलं तर पोलीस प्रशासन नागरिकांना दंड करतं. नो पार्किंग केले दंड, काळ्या फिल्मिंग आहेत दंड, हेल्मेट नाही दंड. सगळं मान्य आहे. नियमात जर नागरिकांचं काही चुकत असलं तर तुम्ही निश्चितच दंड आकारा, काही म्हणणं नाही. पण तुमचे पोलीस दंड पाळतात का हे तुम्ही कधी बघितलंय का? मी स्वतः सांगवीमध्ये पाहिले, सांगवी वाहतूक विभागात त्या ठिकाणचा एक वरिष्ठ पोलीस अधिकारी काळ्या काचांच्या गाड्यात येतो. त्या गाड्याचा नंबर प्लेटसुद्धा शासकीय मानकांनुसार नाही आणि कितीतरी पोलीस हे हेल्मेट स्वतः वापरत नाहीत. म्हणजे जोपर्यंत तुम्ही लोकांना दंड करणारे तुम्ही पोलीस जोपर्यंत दंड पाळत नाहीत तोपर्यंत तुम्हाला खरंच लोकांना दंड करायचा नैतिक अधिकार आहे का, हा एकदा स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा. लोक व्यक्त होत नाहीत. ह्याच माझा एका ग्रुपवर मी मेसेज टाकला होता. माहिती अधिकाराचा एक ग्रुप आहे महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा. तर मला नवी मुंबईच्या सूर्यवंशी नामक एका वयस्क गृहस्थाचा फोन आला आणि त्याबद्दल मी विचारलेल्या प्रश्नाबद्दल त्यांनी माझं कौतुक केलं. खरं तर मी कौतुक करून घेण्यासाठी कुठलीच पोस्ट करत नाही. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा असं म्हणण्यासाठी मी माझी कुठलीही पोस्ट टाकत नाही. मी माझ्या पोस्टवर कुठल्या कमेंट येतात हे वाचायला सुद्धा मला वेळ नसतो. माझं म्हणणं आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांनी आपापल्या सोशल मीडियावर यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक किंवा अजून जे काय असतील तर त्या ठिकाणी प्रत्येकानं व्यक्त होणं गरजेचं आहे. एका परिवारातली 5 लोक असतील तर त्यातल्या निदान एका तरी व्यक्तीनं व्यवस्थेवर आणि सत्य परिस्थितीवर बोललं पाहिजे, तरच हा देश आपण पुढच्या पिढीसाठी योग्य ठेवणार आहोत. धन्यवाद.